नमस्कार, मी अनोराची अपर्णा कुलकर्णी आणि आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा खूप सुंदर सुंदर साड्या घेऊन आलेली आहे. बऱ्याच दिवसांचा गॅप झालेला आहे, मला माहिती आहे, कारण बऱ्याच जणींनी, बऱ्याच मैत्रिणींनी मला मेसेज करून विचारलं की ताई बरेच दिवस झाले तुम्ही व्हिडिओ नाही केलाय, सगळं ठीक आहे ना? तर सगळ्यात आधी हे सांगायचं की सगळं छान आहे, उत्तम आहे. डिसेंबर महिन्यामध्ये माझ्या दोन्ही लेकी माहेरपणासाठी माझ्याकडे येतात आणि त्यामुळे ते 15 दिवस मी खूप जास्त बिझी असते. नातवंड असतात, लेकी असतात, तो आनंद अर्थातच वेगळा असतो आणि त्यामुळे त्याच्यामध्ये मी बिझी होते. सगळं उत्तम आहे, पण आज आता लेकी गेल्या, नातवंड गेली, घर पुन्हा एकदा रिकामं रिकामं झालं आणि पुन्हा एकदा बॅक टू पॅव्हेलियन, आपल्या आपल्या कामाकडे वळण्याची हीच ती वेळ असं समजून आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप सुंदर साड्यांचे व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत ना, ह्या सगळ्या बनारसी साड्या आहेत. आता लग्नाचा सीझन आहे, बनारसी जरी असल्या तरी तुमच्या डोक्यात जे टिपिकल असेल बनारसी तसं बनारसी हे नाही आहे. तर ह्याच्यामध्ये थोडासा फॅन्सी लुक पण आहे, जरीच्या पण आहेत, लग्न कार्यामध्ये नेसण्यासाठी, देण्या घेण्यासाठी सुद्धा उत्तम असा ऑप्शन हा आहे. आणि ह्या प्युअर बनारसी नाही आहेत, ह्या सिको बनारसी. आता सिकोमध्ये सुद्धा कसा प्रकार असतो ना की 75% सिल्क, 25% कॉटन किंवा त्याच्यामध्ये मिक्स असतात, 50-50% असतं कधी, तर त्याला सिको असं म्हणतात. कॉटन असेल तर सिको म्हणतात, नाही तर मग सेमी म्हणतात. तर आजच्या ज्या साड्या आहेत त्या सेमी बनारसी म्हणता येतील अशा ह्या साड्या आहेत. अतिशय सॉफ्ट आणि बॉडी हगिंग असं मटेरियल त्याचं असणार आहे. तर मी तुम्हाला ह्या आणि ह्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बजेट फ्रेंडली साड्या आहेत. काय होतं ना की मला बऱ्याच जणांनी विचारलं की तुम्ही फक्त हँडलूम साड्याच ठेवता का, तर असं अजिबात नाहीये. माझ्याकडे सगळी व्हरायटी असते, सगळ्या प्रकारची व्हरायटी असते. अतिशय सुंदर हा कलर आहे बघा, कलर कॉम्बिनेशन अप्रतिम असं. आणि मी साडी दाखवतेय तुम्हाला, हा जो कलर आहे सी ग्रीन कलर म्हणता येईल त्याला, अशी रामा ग्रीन कलरची ही, रामा ग्रीन नाही, ब्लू कलर ज्याला आपण म्हणूयात, अशी ही बॉर्डर आहे. आणि ह्याची किंमत आहे जी 2550 रुपये फक्त. ह्याला रनिंग असा ब्लाऊज पीस असणार आहे. आणि साडी खूपच सुंदर, म्हणजे तुम्ही पाहिलीत की खूपच सॉफ्ट अशी आहे आणि नेसल्यानंतर तर सुंदर अर्थातच दिसते आहे. हे पहा, ही अशी ती साडी असणार आहे आणि फक्त 2550 किंमत आहे. माझ्या ह्या व्हिडिओ थ्रू जर तुम्ही आलेले असाल तर तुम्हाला तुम्हाला 10% डिस्काउंट प्रत्येक साडीवरती मिळणार आहे. पण ही जी ऑफर आहे ही फक्त 8 दिवसांसाठी असणार आहे. ह्या सगळ्या ऑर्डर ज्या आहेत त्या मी फक्त 20 तारखेपर्यंत घेणार आहे, कारण 20 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत पुन्हा मी अवेलेबल नाही, कार्यासाठी जात आहे. तर त्याच्यामुळे याची नोंद घ्यावी की आजच्या व्हिडिओवरती 10% डिस्काउंट आहे, पण त्याच्या ऑर्डर मी फक्त 20 तारखेपर्यंत घेणार आहे. ही एक पुढची साडी मेहंदी कलरला असं मजेंठा कलरचं कॉम्बिनेशन आहे. हे त्याचे काठ आहेत आणि हा त्याचा पदर आहे. अतिशय अप्रतिम असा पदर आहे, सुंदर. आणि त्याचा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट असणार आहे. मी जे पहिलं तुम्हाला दाखवलं ते रनिंग होतं, ह्याचं मात्र कॉन्ट्रास्ट. आणि अतिशय सॉफ्ट साडी आहे बघा तुम्ही, ही खूपच सॉफ्ट, अतिशय सॉफ्ट अशी साडी. आणि नेसल्यानंतर अर्थातच दाखवते मी कशी दिसेल. हा वरचा पदर काठ जो आहे तो छोटा आहे आणि हा असा तो दिसणार आहे. आणि खालचा जो काठ आहे हा मोठा काठ असणार आहे. हा असा काठ आहे, जरी पण अतिशय सुंदर आहे. मटेरियल रंग काय सुंदर दिसतोय बघा, कॉम्बिनेशन किती हटके आहे. तर ही अशी ती साडी आहे आणि ह्या साडीची किंमत असणार आहे फक्त 2850. आत्ता जो मी कलर दाखवला त्यातलाच हा एक कलर आहे, अतिशय सुंदर असा कलर आहे बघा, बिस्किट कलर म्हणता येईल असा कलर. त्याला मजेंटा कलरचे काठ आणि हा त्याचा पदर आणि हा त्याचा ब्लाऊज पीस. त्याचा ब्लाऊज पीस किती सुंदर आहे बघा. आणि अतिशय सॉफ्ट साड्या, कशाही नेसल्यात, मेंटेनन्स फ्री साड्या आहेत ह्या, अतिशय मेंटेनन्स नाही. आणि लग्न कार्यामध्ये नेसण्यासाठी, देण्या घेण्यासाठी ह्या साड्या खूप सुंदर आहेत. तर आहे फिरता कलर आहे, <coughs> मजंठा कलर. हा वरती जी आहे ती अशी रुद्राक्ष बॉर्डर आहे आणि खालती जी आहे ती मोठी आहे, रुद्राक्ष बॉर्डर आणि गॅप बॉर्डर अशी ती बॉर्डर आहे. आणि <coughs> पदर रनिंग ब्लाऊज पीस असणार आहे. ही पण साडीची किंमत आहे फक्त 2550 रुपये. अतिशय सुंदर साडी आहे. तर आता पुढचा जो प्रकार आहे तो बनारसीमध्ये आहे. आणि हे पहा, शाईन बघा, हे काठ बघा, अतिशय सुंदर काठ आहेत. वरचा काठ छोटा असणार आहे, खालचा काठ मोठा असणार आहे. मस्टर्ड कलरला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. मुलींना सुद्धा ह्या साड्या खूप सुंदर दिसतात. ओव्हरऑल जाल असं असणार आहे, हे जरीचं जाल आहे ते. आणि ह्याचा पदर जो आहे हा ह्याचा पदर आहे. किती सुंदर पदर आहे बघा. आणि ब्लाऊज पीस जो आहे तो सुंदर ब्लाऊज पीस, खूप छान शिवला तर खूप सुंदर दिसेल. किंवा ह्याच्यावरती ना अशा बॉटल ग्रीन कलरचं स्लीवलेस सिल्कचं ब्लाऊज घातलं तरी सुद्धा मुलींना खूप सुंदर दिसेल. तर ही साडी जर आवडली असेल तर तुम्हाला माहितीच आहे की मला 7875593703 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. किंमत आहे फक्त 2850 आणि ऑफर तर आहेच 10%ची, फक्त 20 तारखेपर्यंत. 20 तारखेपर्यंतच या ऑर्डर घेतल्या जाणार आहेत 10% ऑफरच्या. तर ही 10% ऑफर जी आहे ती लग्नाकार्याचे दिवस आहेत म्हणूनही आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हणूनही अनोराकडून ही ऑफर आहे. हा पुढचा कलर काय सुंदर कलर आहे बघा. हा आहे खालचा काठ. ह्या सगळ्या साड्यांच्या किमती वेगवेगळ्या असणार आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. सगळ्या साड्यांच्या किमती सारख्या नाहीत, सगळ्या साड्याही सारख्या नाहीत. हा वरचा काठ आणि हा खालचा, आणि ही ऑल ओव्हर अशी बुट्टी असणार आहे. अतिशय सुंदर असा कॉफी कलर. मला माहिती नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये तो कसा दिसतोय. आणि त्याला ऑनियन पिंक कलरची बॉर्डर आहे. ही बॉर्डर जी आहे ती खालची मोठी आहे, वरची छोटी आहे. आणि मोठी म्हटलं तरी खूप मोठी नाही आहे. काही वेळेस असं होतं की आपल्याला असं वाटतं की माझी उंची कमी आहे तर मग मला बॉर्डर एवढी मोठी नको, तर ही व्हिडिओमध्ये जरी मोठी दिसत असले तरी खूप बॉर्डर मोठी नाही आहे. हा त्याचा पदर, अतिशय सुंदर पदर आहे बघा. आणि हा त्याचा ब्लाऊज पीस. ह्या साड्यांचं कसं आहे ना, तुम्ही जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, मी जसं म्हटलं, ह्या साड्या मुलींना खूप सुंदर आणि किती सॉफ्ट साडी आहे बघा ही, अतिशय सॉफ्ट, खूप सॉफ्ट, अंगाला चोपून बसणाऱ्या साड्या, अतिशय सुंदर साड्या आणि किंमत पण इतकी वाजवी आहे की म्हणजे काय असतं ना की प्रत्येकच वेळेस आपण महागच साडी घेतली तरच ती छान दिसते असं नसतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा चॉईस पण मॅटर करतो की तुम्ही काय चॉईसचं घातलेलं आहे, काय क्वालिटीचं घातलेलं आहे. ह्या साडीची किंमत असणार आहे 2950 रुपये आणि 2950 वरती अर्थात 10% डिस्काउंट. किती सुंदर दिसते बघा ही साडी. कलर पण काय गोड आहे हा, म्हणजे ना कॉफी कलरमध्ये पण थोडा एक शेड मिक्स म्हणता येईल असा, फिरता कलर नाहीये पण कॉफी कलरमध्ये पण थोडा वाईन कलर टाईप हा कलर आहे. अतिशय सुंदर दिसतो आणि त्याच्यावरती जर बघितलं तर ही मीनाकारी आहे हिरवी आणि राणी कलरची. खूपच सुंदर साडी आहे. ही साडी जर तुम्हाला हवी असेल तर मला संपर्क करायचा आहे. त्यातलीच अजून एक साडी अजून मी साड्यांची एकदाही घडी मोडलेली नाहीये. ह्या सगळ्या घडी मोडलेली नाहीये इन the sense मी अजून त्या कोणाला दाखवलेल्या नाहीयेत, पहिल्यांदाच तुम्हाला दाखवतीये. नाहीतर काय होतं ना की माझ्याकडे स्टॉक जात नाहीये म्हणून सेल काढला जातो, तर तसा हा प्रकार नाहीये. हे सांगण्यासाठी मी तुम्हाला सांगतेय की अजून मी साड्यांची एकदाही घडी पण उघडलेली नाही. लाल अति म्हणजे प्रॉपर लाल कलर आहे आणि त्याला ऑनियन पिंक कलरचे काठ आहेत. टोमॅटो रेड किंवा असा वेगळा काही नाही, अतिशय लाल सुंदर, त्याच्यावरती जरीचं हे सुंदर जाल आणि त्याच्यावरती त्याचा हा पदर कॉन्ट्रास्ट आणि त्याच्यावरती पहिलं दाखवलं तसंच ब्लाऊज पीस असणार आहे, पदरासारख्याच रंगाचं पण बुट्टीचं. आणि ही जी साडी आहे ही पण असणार आहे फक्त 2850 रुपये. लुक बघा त्या साडीचा, किंमत कमी आहे म्हणून लुकमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाहीये, तर लुक अतिशय सुंदर आहे. कुठेही तुम्ही साडी नेसलीत तर तुमच्या साडीकडे लक्ष नक्की जाणार, एवढ्या सुंदर ह्या साड्या आहेत. आणि ही पण बघा पुढची बेबी पिंक कलरची आहे आणि त्याला वरती असे छोटे काठ आहेत आणि खालती थोडी डबल वरती एक बॉर्डर, ही एक बॉर्डर, मध्ये थोडीशी गॅप बॉर्डर आणि पुन्हा एक बॉर्डर अशी ही आहे. आणि याची किंमत असणार आहे, ह्याची किंमत थोडी जास्त आहे. त्याला कारण असं आहे की तुम्ही जर जवळून पाहिलं, मला माहिती नाही तुम्हाला दिसतंय की नाही, पण पूर्ण जरीचा चेक्स आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण जाले, म्हणजे ही पूर्ण साडी अशी जरीने भरलेली आहे, त्याच्यामुळे ह्याची किंमत असणार आहे 3950 रुपये. कॉम्बिनेशन काय गोड आहे बघा, हे काठ आहेत वरचे आणि पिंक कलरचा आहे, हा पदर आहे पूर्ण. आणि ही साडी अंगावरती अशी दिसणार आहे. काय रिच लुक आहे, म्हणजे नेसल्यानंतर खरोखरच अतिशय सुंदर दिसणाऱ्या ह्या साड्या आहेत. पूर्ण त्याच्यावरती असं पूर्ण जरीचं काम आहे. 3950 या साडीची किंमत आहे. ही आतमध्ये कागद असल्यामुळे तुम्हाला ती थोडीशी स्टिफ वाटू शकते, पण अजिबात स्टिफ साडी नाहीये. अतिशय बॉडी हगिंग असं ह्याचं मटेरियल आहे. आणि ह्यातला अजून एक कलर, ह्या साड्या मी खास कार्यासाठी, आपल्याकडे लग्न कार्य असतं तर त्याच्यासाठी ह्या साड्या मागवलेल्या आहेत. आणि त्या साडीची पुन्हा किंमत आहे 2850. ब्राऊन कलर आहे, त्याच्यावरती असं सुंदर जाल आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे, उलट धरली मी, ही अशी साडी आहे, छोटे छोटे पक्षी आहेत बघा त्याच्यामध्ये. व्हायलेट कलरची बॉर्डर आहे मोठी, वरची छोटी ही, आणि असं हा रंग आहे त्याचा. आणि हा पदर जो आहे तो मात्र व्हायलेट नाहीये, ब्राऊन कलरचाच पदर त्याला आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस जो आहे तो ब्राऊन कलरचाच आहे. सेम जसं पहिलं दाखवली त्याच प्रकारातली ही साडी आहे. ह्या साडीची सुद्धा किंमत आहे 2850 रुपये. त्याच्यानंतर आत्ता मी जी आहे ही पीच कलर आहे बघा हा, आणि पीचला ब्राऊन कलरचे अतिशय सुंदर असे काठ आहेत. हा वरचा काठ, हा खालचा काठ, सॉरी हा खालचा काठ आणि हा वरचा काठ. आणि ह्याचा जो पदर आहे तो पीच कलरचाच आहे असा. आणि त्याचं ब्लाऊज जे असणार आहे ते पीच कलरचंच असणार आहे. हे त्याचं ब्लाऊज आहे. पण ह्याच्यावरती जर असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलं ना तर अतिशय सुंदर दिसेल. सिल्कचं ब्लाऊज कॉन्ट्रास्ट हे केलं आणि त्याच्यावरती जरीचं एखादी लेस लावली किंवा जरीचं आपण एम्ब्रॉयडरी केली तर अतिशय सुंदर साडी दिसेल ही. कारण ह्याचं हे जे कॉम्बिनेशन आहे ना ब्राऊन आणि पीच अतिशय सुंदर दिसतंय. ह्याच्यावरती तुम्ही ब्राऊन कलर, कॉफी ब्राऊन कलरचा ब्लाऊज आणि त्याच्यावरती जरीची एम्ब्रॉयडरी असं जर केलं तर एम्ब्रॉयडरी किंवा लेस लावली तरी सुद्धा खूप सुंदर दिसेल. त्याचा लुक जरा वेगळा येईल, म्हणजे आहे ते तर ब्लाऊज आहेच पण त्याच्यापेक्षा जरा वेगळा लुक त्याचा येईल. हा अजून एक वेगळा पॅटर्न आहे आणि ह्याची किंमत आहे 3350 रुपये. ओव्हरऑल असा चेक्स आहे. मुलींना जरा काहीतरी वेगळं आवडतं किंवा आपल्याला सुद्धा असं वाटतं की थोडंसं वेगळं काहीतरी. ह्याच्यावरती अशी मोराची बॉर्डर आहे, खाली प्लेन बॉर्डर दिलेली आहे, मजेंठा कलरचा काठ आहे आणि ऑल ओव्हर असा चेक्स असणार आहे. ह्या साडीला सुद्धा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज अतिशय सुंदर दिसेल. वरचा काठ छोटा आहे, खालचा काठ मोठा आहे. किती सुंदर दिसतंय बघा, हे सुंदर दिसेल. आणि ह्याच्यावरती ह्याचा जो पदर आहे तो पूर्ण असा कोयरीचा पदर आहे. हे पहा, खूप सुंदर साडी आहे. वेगळ्या प्रत्येक पीस वेगळा आहे, त्यामुळे म्हणून मी म्हटलं की शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक पीस वेगळा आहे. हे पहा, तर ही पण साडी, ह्याची किंमत आहे 3350 रुपये. ह्याच्या पुढचा पण कलर अतिशय सुंदर कलर आहे, म्हणजे हे पहा कॉफी ब्राऊन कलर आहे, त्याला ओनियन पिंक असे काठ आहेत. कॉम्बिनेशनच इतकं हटके आहे ना. ह्या सगळ्या खरं तर कांजीवरम साड्या आपण ज्याला म्हणतो तशा पद्धतीचे ह्याचं डिझाईन आहे. तुम्ही जर पाहिलं तर त्याच्यावरती अशी मोराचं डिझाईन आहे त्याच्या काठाच्या वरती, खाली पण असे मोर आहेत आणि प्लेन बॉर्डर आणि पुन्हा मोर आणि ऑल ओव्हर हा बुट्टा आहे. ऑल ओव्हर बुट्टा म्हणजे ऑल ओव्हर बुट्टा, असं नाही की पदराला फक्त आहे आणि नंतर नाही, असं नाही. अतिशय सुंदर साडी आहे. हे पहा, हा ह्याचा पदर आहे आणि साडी उघडल्यानंतर त्याची गंमत कळते की. आणि हे पहा, हे ब्लाऊज पीस आहे त्याचं, हे त्याचं ब्लाऊज पीस आहे. आणि ही साडी बघा काय सुंदर दिसतीये. म्हणजे किती सुंदर साडी आहे ही, अंगावर टाकल्याशिवाय कळत नाही. आत्ता आपण चेक्स पाहिला, त्यातलाच वेगळा प्रकार, ह्याच्यावरती पूर्ण जरीची अशी लाइनिंग आहे. त्याची ही बॉर्डर वर खालची आणि ही वरची छोटी बॉर्डर प्लेन बॉर्डर आहे, खालची मात्र डिझाईनची बॉर्डर आहे, ही वरची प्लेन बॉर्डर आहे. आणि ह्या साड्या जरीसुद्धा अशी सॉफ्ट जरी आहे, काचणाऱ्या वगैरे अजिबात नाही आहेत. हे पहा, त्याचा पदर आहे आणि हे त्याचं ब्लाऊज पीस आहे. काय सुंदर दिसते बघा साडी. कलर कॉम्बिनेशन इतकं अप्रतिम आहे ना ह्याचं, खूप सुंदर. आणि ऑल ओव्हर जरी, म्हणजे ज्या साड्या ब्रोकेड असतात किंवा ज्याला आपण म्हणतो की लग्न कार्यात नेसण्याच्या साड्या ज्या 20-20 25-25 हजाराच्या असतात, तशी साडी ही आहे. ही पूर्ण जरीची भरलेली साडी असूनही ही सुंदर साडी आहे, खूप सुंदर साडी. ह्याची पण किंमत असणार आहे, एकच मिनिट सांगते, 2850 रुपये. प्युअर कॉटन, खूप सुंदर. हे पूर्ण रेशीम वर्क आहे बघा त्याच्यावरती, हे पूर्ण रेशीम वर्क आहे. त्याला फक्त जरीचे काठ आहेत. हा खालचा काठ मोठा आणि हा वरचा काठ छोटा. आणि ही साडी जी आहे काय अप्रतिम साडी आहे, म्हणजे इतकी सॉफ्ट साडी सुंदर आहे बघा, एलिगंट असं म्हणता येईल असा हा पदर आहे. आणि हा त्याचा ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट. काय सुंदर आहे ही साडी, म्हणजे ज्याला साड्यांमधलं कळतं ना त्यांना सांगावंच लागणार नाही की ह्या साडीचं काय कशी आहे किंवा काय. खरोखरच अतिशय, ज्याला आपण असं हे मटेरियल बघा तुम्ही, हे काय ज्याला खणाचा डिझाईन असल्यासारखं डिझाईन आहे ह्याच्यावरती. खणाचं नाही आहे पण डिझाईन टाईप थोडाफार तसा आहे. सॉफ्ट आणि अगदी जास्त वयस्कर लोकांना नेसण्यासाठी सुद्धा छान, कारण सॉफ्ट आहे, 100% कॉटन आहे, तर त्यामुळे त्यांच्यासाठी पण छान. ज्यांना काहीतरी वेगळं नेसायचं आहे, कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये आहेत आणि ऑफिस वेअरसाठी पण अतिशय सुंदर अशी साडी. तरुण मुलींना पण नेसायची आहे की वेगळं काहीतरी हवंय, त्यांच्यासाठी पण ही साडी सुंदर आहे. गिफ्टिंग करायचं आहे कोणाला तर त्याच्यासाठी सुद्धा ही साडी अतिशय सुंदर आहे. ऑफिस वेअर पण आहे. म्हणजे ही साडी अशी आहे ना की दिल खुश हो गया अशी साडी आहे. खूपच सुंदर साडी आहे. 3550 किंमत आहे ह्या साडीची. बारीक असा जरीचा चेक्स आहे आणि त्याच्यामध्ये बारीक अशी बुटी आहे आणि हे काठ आहेत त्याचे, हे दोन्हीकडचे खालचे वरचे सेम काठ आहेत. गुलबक्षी पिंक कलर म्हणता येईल असा हा कलर आहे आणि अतिशय सुंदर साडी, खूप सॉफ्ट. म्हणजे तुम्ही अगदी डोळे झाकून, म्हणजे मी सांगते ना तर खरंच सॉफ्ट आहे तर आहे, मी विनाकारण तुम्हाला सांगणार नाही. हा पदर आहे त्याचा आणि ह्याचा किती सुंदर रिच साडी आहे, खूप सॉफ्ट आहे. ही पण बनारसी खूप सॉफ्ट आहे आणि कलर कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट नाही आहे पण रिच लुक आहे, अतिशय रिच रिच लुक आहे. ही पण साडी गिफ्टिंग पर्पजसाठी किंवा तुम्हाला स्वतःला सुद्धा, मुलींना सुद्धा आणि सगळ्याच पर्पजने ही खूप छान आहे. म्हणजे कधी कधी असं होतं ना की आम्हाला सॉफ्ट पण हवी आहे, दिसायला पण रिच हवी आहे, लुक पण छान हवा आहे, कलर पण छान हवा आहे, बजेटमध्ये पण हवी आहे आणि सर्व वयोगटासाठी योग्य अशी साडी हवी आहे, तर ही साडी तशी आहे. सर्व वयोगटासाठी योग्य अशी ही साडी आहे आणि ह्या साडीची किंमत आहे फक्त 2850 रुपये. खूप सुंदर सिल्कचा लुक आहे, कांजीवरम सारखी साडी आहे. त्याच्यामध्ये एक नेव्ही ब्ल्यू कलर आहे. अजून एक साडी मध्यंतरी मी आमच्या अनोराला म्हणजे स्टॅच्यूला नेसवली होती, तिचा रील मी टाकलेला होता. अतिशय सुंदर साडी, शिफॉन आहे आणि हँड पेंटेड बॉर्डर आहे, हँड पेंटेड पदर आहे आणि ही ओव्हरऑल साडी अशी आहे.
खूप सुंदर साडी आहे. ह्याच्यावरती पण पूर्ण जरीचं पूर्ण काम आहे बघा, असं पूर्ण जरीचं काम आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर एखादी साडी आवडली आहे आणि पुन्हा पाहायची आहे तर तुम्ही मला व्हिडिओ कॉल करू शकता. त्याच्यासाठी अर्थातच आधी विचारा की कधी मी व्हिडिओ कॉल करू आणि मग मी तुम्हाला साडी ती दाखवू शकते. ही पण एक साडी अतिशय अप्रतिम अशी साडी आहे. पीच कलर आहे आणि ह्याच्यावरती असे मोटिव्स आहेत. पूर्ण ज्याला आपण रेनड्रॉप्स म्हणतो असं ह्याचं डिझाईन आहे. खाली छोटीशी बॉर्डर आहे प्लेन आणि त्याच्यावरती असे हे मोटिव्स आहेत. गायींचं मोटिव्ह आहे त्याच्यावर. पूर्ण ओव्हरऑल जरी आहे त्याच्यावरती आणि हा त्याचा पदर आहे जरीचा. ही पण अतिशय सुंदर साडी आहे किमतीच्या मानाने आणि मी तुम्हाला सांगितलं तसं त्याची किंमत आहे फक्त 2850 रुपये. अतिशय सुंदर साड्या आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की ह्या व्हिडिओ थ्रू जर तुम्ही आलात तर तुम्हाला 10% डिस्काउंट मिळणार आहे, पण तो फक्त 20 तारखेपर्यंत. 20 तारखेपर्यंत जर तुम्ही आलात आणि सांगितलं की मी व्हिडिओ पाहून आलेली आहे आणि मला अमुक एक साडी पाहायची आहे, त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ही पण साडी काय सुंदर आहे बघा, इतकं हे सॉफ्ट मटेरियल, पैठणी कलर म्हणता येईल असा कलर, खूप सुंदर कलर आहे. चिंतामणी कलरची बॉर्डर, काय साडी आहे बघा. आणि किंमत खूपच म्हणजे तुम्ही म्हणणार की अरे बापरे एवढी कशी काय ही अशी स्वस्त आहे, म्हणजे ह्याच्यात काही प्रॉब्लेम आहे का? तर प्रॉब्लेम अजिबात नाही आहे. साडी आपण डायरेक्ट वीवरकडून आणलेली आहे त्यामुळे ती छान आहे. हे पाहायचं, मीनाकारी केलेला पूर्ण असा भरलेला पदर आहे. ह्या साडीवरती पण अशी मीनाकारी आहे. बुट्ट्यांमध्ये हिरवे डॉट्स दिसतील तुम्हाला. आणि बॉर्डर जी आहे ती वरची छोटी बॉर्डर आहे आणि ही खालची जी आहे ही मोठी बॉर्डर आहे. खूप हे पहा, तुमच्या लक्षात येत असेल की इतकी सॉफ्ट आणि सुंदर साडी आहे. आणि ह्याचा पदर बघा, अप्रतिम असा पदर आहे आणि हा त्याचा ब्लाऊज पीस आहे. मग हे तुमच्या लक्षात येत असेल की किती सुंदर कपडा आहे ह्याचा. आणि ह्या साडीची किंमत आहे फक्त 2650 रुपये. बघा, अप्रतिम साडी आहे. मी तर म्हणेन की ही साडी सोडूच नका. फक्त एक करा की ज्याची कोणाची ऑर्डर पहिली येईल त्याला अर्थात प्रेफरन्स दिला जाईल. 2650 या साडीची किंमत आहे. आणि त्याच्यामुळे मला आधी अवेलेबिलिटी चेक करायची आहे की ही साडी अवेलेबल आहे का आणि त्याच्यानंतर पेमेंट करायचं आहे. ही जी साडी आहे पूर्ण ऑल ओव्हर चेक्स, त्याला ही बॉर्डर, ही छोटी बॉर्डर वरची, हा पदर. अरे बघा, हा ब्लाऊज पीस. आणि म्हणजे ज्या साड्या 30-30 35-35 हजाराच्या असतात त्या तसा लुक ह्या साडीचा आहे. मी म्हटलं ना की तुम्ही काय वेअर करताय, कसं वेअर करताय, तुमचा चॉईस पण मॅटर करतो. फक्त किंमत महत्वाची नसते. किमतीमुळे होतं काय की साडीची क्वालिटी अर्थात फरक पडतो, पण आपल्या लुकमध्ये फरक मात्र किमतीमुळे नाही पडत. तुम्ही ती कशा पद्धतीने वेअर करताय, तुमचा चॉईस कसा आहे, ह्याच्यावरती खूप जास्त मॅटर करतं की तुम्ही कशा दिसताय. किमतीवर ती अजिबातच अवलंबून नसतं. ह्या साडीची किंमत आहे फक्त 2550 रुपये. अतिशय सुंदर साडी आहे. आणि मी सांगितलं तसं ह्या सगळ्या साड्या सॉफ्ट आहेत. हा पुढचा कलर तर म्हणजे आहा हा, हे पहा, पॅरेट ग्रीन कलर आहे, पोपटी कलर, त्याला हे कलर कॉम्बिनेशन, मोर आहेत त्याच्यावरती, फुलं आहेत, हे खालचे काठ आहेत. लांबून पाहिल्यावर लक्षात येईल की काठ एवढा आहे, तो जवळून दाखवल्यावर खूप मोठा वाटेल, पण काठ साधारण एवढा आहे. वरचा हा छोटा काठ, त्याचा पदर जो आहे तो हा पदर आहे. काय सुंदर आहे बघा. आणि उघडल्यानंतर त्याची मजा कळते की हा ब्लाऊज पीस आहे त्याचा. आणि उघडल्यानंतर कळते साडी की खरी कशी दिसते साडी. अशी साडी दिसेल, किती सुंदर दिसते बघा. शॉपमध्ये गेल्यानंतर सुद्धा काय होतं ना की त्यांना कंटाळा येतो की ते म्हणतात तुम्हाला आधी कुठली आवडली आहे ती सांगा आणि मगच आम्ही ती उघडून दाखवतो. आता आम्ही जे हे दाखवतो तर त्याचा हा एक फायदा आहे की तुम्हाला प्रत्येक साडी अंगावरती कशी दिसेल हे कळेल. नाहीतर शॉपमध्ये काय होतं की घडीत आपल्याला अंदाज नाही आहे आणि मग आपण म्हणतो की ही जरा उघडून दाखवा, ते म्हणतात तुम्ही घेणार आहात का, तुम्हाला आवडली आहे का, तर दाखवतो, नाहीतर नाही दाखवत. पण आपल्याकडे असं नाहीये, मी तुम्हाला प्रत्येक साडी उघडून दाखवते आणि ती अंगावर कशी दिसेल हे सांगते. आता ही साडी घडीत पाहिल्यानंतर ह्याचा अंदाज येत नाही की ही साडी कशी दिसेल, पण तीच साडी जर अंगावर टाकली तर कळतं अरे का ही सुंदर दिसते साडी, आणि मग त्याच्यामुळे आपल्याला चॉईस करायला सोपं जातं. ह्या साडीची पण त्या साडी इतकीच किंमत आहे. तर ह्या सगळ्या साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, लग्न कार्यासाठी दाखवलेल्या आहेत. आणि पुन्हा पुन्हा मी हे सांगतेय की 20 तारखेपर्यंतच्याच ऑर्डर फक्त ॲक्सेप्ट केल्या जातील, नंतर तुम्ही घेऊ शकता पण त्याच्यावरती 10% डिस्काउंट मिळणार नाही. आणि 20 तारखेनंतरच्या ज्या ऑर्डर आहेत त्या ऑर्डर मी 31 तारखेनंतर डिस्पॅच डिस्पॅच करू शकेन. कारण मी जसं म्हटलं तसं 20 ते 31 मी इथे अवेलेबल नसणार आहे आणि दुसरं कुणीही नसल्यामुळे ऑर्डर जरी मला आली तरी मी डिस्पॅच तुम्हाला 31 तारखेनंतरच करू शकेन आणि त्याच्यावरती 10% डिस्काउंट मिळणार नाही. हा न्यू इयरचा, हॅपी न्यू इयरचा डिस्काउंट आहे आणि स्टॉक क्लिअरन्स असा प्रकार नाही आहे हा, कारण हा मी दाखवतेच पहिल्यांदा आहे, त्यामुळे स्टॉक क्लिअरन्स नाही आहे, पण न्यू इयरचा आणि लग्न कार्यासाठीचा म्हणून दिलेला माझ्याकडूनचा खास डिस्काउंट आहे, आपल्या माणसांसाठीचा आहे. तर ह्या संधीचा तुम्ही नक्की फायदा घ्या. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, 7875593703 या नंबरवरती संपर्क करायचा आहे, अवेलेबिलिटी चेक करायची आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि मग हो म्हटल्यानंतर पैसे पाठवायचे आहेत आणि साडी तुम्हाला सेम डे डिस्पॅच केली जाईल. धन्यवाद.